आज या ठिकाणी उपकार्यकारी अभियंता MSEB Phulambri येथे कार्यालयाला मौजे पाल येथील पाबळ शेतवस्तीवरील ट्रान्सफॉर्मर जळून जवळपास 10 ते 11 दिवस झाले, परंतु अद्यापपर्यंत या इंजिनियर असेल व संबंधित अधिकारी असेल यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. वारंवार यांच्याशी संपर्क साधून पाठपुरावा करूनसुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रश्न मार्गी लावण्याचं काम या संबंधित अधिकाऱ्यांकडून अद्यापपर्यंत झालेलं नाही. त्यामुळे आज या ठिकाणी त्यांना मी Dnyaneshwar Jadhav phulambri विधानसभा युवक काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून त्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यांनी 24 तासाच्या आत आमचा हा जळालेला ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावा, कारण शेतकरी हा परेशान झालेला आहे. 10 दिवसापासून शेतकरी अक्षरशः अंधारामध्ये त्याला राहावं लागत आहे आणि मुलांचे सुद्धा शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे मला या ठिकाणी आज या संबंधित अधिकाऱ्यांना परत एकदा ठणकावून सांगावंसं वाटतं की आपण आमचा हा प्रश्न येत्या 24 तासाच्या आत मार्गी लावावा, अन्यथा ज्या पद्धतीनं माझा शेतकरी बांधव हा अंधारात झोपत आहे त्या पद्धतीनं तुम्हाला सुद्धा या ठिकाणी अंधारात काम करावं लागेल आणि तुमच्या या दालनात मी या ठिकाणी आमरण उपोषण करेल, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि जर तुम्ही हा विषय लवकरात लवकर मार्गी लावला नाही तर शेवटी गाठ तुमची आणि आमची आहे हे लक्षात ठेवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.